समवेत प्रभाग क्रमांक 14 ब च्या उमेदवार आहेत सुशीला, 14 क्रमांक अ च्या उमेदवार आहेत सुशीला भरत काळू भोईर. ताईसाहेब, मतदान केलात, आज लोकशाहीचा उत्सव साजरा करताय, कसं बघताय? आज मतदान केलं आहात आणि काय पाठिंबा आहे जनतेचा?
जनतेचा खूप पाठिंबा आहे.
जनतेचा खूप पाठिंबा आहे असे बोलतायत ताईसाहेब. साहेब, खूप मेहनत केलात, 8 दिवस प्रचाराला दिवस कमी पडले असतील, परंतु तुम्ही प्रचार आताही तुमचा व्यस्त शेड्यूल आहे, आज मतदान केलात, कसं बघताय याकडे आणि विकासाकडे लोकांची नजर आहे?
आज जे मतदान होत आहे ते मतदान एकदम उत्तम रीतीने होत आहे. इथे जे राजकारण काय कोणी करत नाही, ते सर्व खेळमीळ वातावरणामध्ये चालू आहे आणि आता याची पुढची वाटचाल ही विकासाकडे असणार आहे आपली. त्यामुळे हे आजचा दिवस गेला की सर्व एकत्र येऊन काम करणार आहेत.
बरं बरं साहेब, अटीतटीचं राजकारण झालं, राजकारणाच्या पलीकडं समाजकारण करताय तुम्ही आणि समाजाच्या माध्यमातून तुम्ही समाजसेवा करणार, उद्या गुलाल उधळणार.
हा. गुलाल आपलाच आहे, तुम्ही फक्त या.
नाही सर, खूप छानसं नियोजन केलं प्रचाराचं आणि ताईसाहेबांनी पण खूप प्रत्येक मतदाराची रिक्वेस्ट केलेली आहे आणि मतदार मतपेटीमध्ये त्या मोलाचं मत पडेल का?
आपल्या इथे मी एक सांगू इच्छितो की जे इथे धनुष्यबाण जो चालतो ते धनुष्य इथे गेल्यानंतर तुम्ही बघा बूथवरती की धनुष्यबाणच सांगतात लोक की धनुष्यबाण दिसतो फक्त आम्हाला. आतापर्यंत इथे निशाणी कुठे चाललीच नाही आतापर्यंत. ती निशाणी चाललेली म्हणजे धनुष्यबाणच चाललेली आणि धनुष्यबाणाचा इथे विजय 100% होणार आहे.
काल सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेबाचं एक सभा, छोटी सभा होती. सभेचं साहेबाचं खूप नियोजन केलं की मला या 14 गावातून 8,000 वोटिंग पडलेली होती आणि ती 8,000 वोटिंग कुठंच जाणार नाही, साहेबांना असं ठाम निश्चय केला होता. कसं बघताय?
साहेबांचा या 14 गावाला विश्वास आहे आणि हे विश्वास पात्र लोक ठरतील असं मला तरी वाटते आता. आणि येणाऱ्या उद्या जे मतदान होणार आहे, आज जे मतदान होणार आहे आणि उद्या ज्या निकाल लागेल तेव्हा समजेल मतपेटीमध्ये की आपल्याला किती, आपण किती आघाडी घेतो इथे. आणि खासदार इथे असल्यामुळे, आमचे आमदार साहेब आमची त्या राजेश मोरे साहेब असल्यामुळे, श्रीकांत शिंदे खासदार असल्यामुळे इथला जो नगरसेवक तोही सुद्धा शिवसेनेचाच असला पाहिजे, तेव्हा इथे प्रगती होईल, नाहीतर थोडासा अवघड आहे इथे.
तर उद्या किती आघाडी भेटेल?
आघाडी मी 3000ची आघाडी घेणार साहेब.
हे होते भरत काळू भोईर साहेबांनी सांगितलं की उद्या आम्ही धनुष्यबाणावरती आज मतदान करणार लोक आणि त्या अनुषंगाने उद्या आम्ही गुलाल उधळणार आणि कमसे कम 3000ची आघाडी ते घेणार असं आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजला बोलताना सांगितलेलं आहे. तसे बांधवांनो, आपल्या ह्या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.